SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
हंचिनाळ येथे दिनांक अठरा रोजी बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना व धम्म परिषदेचे आयोजन, पालकमंत्र्यांसह अनेक मान्यवर उपस्थित राहणार. हंचिनाळ तालुका निपाणी येथील बुद्ध विहार येथे बुद्ध जयंतीचे औचित्य साधून रविवार दिनांक अठरा रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम व धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. हा धम्म सोहळा भिक्खू संघाच्या दिव्य सानिध्यात होणार असून या कार्यक्रमाला बेळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी, खासदार प्रियंका जारकीहोळी, महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार शशिकला जोल्ले, माजी मंत्री वीरकुमार पाटील, युवा नेते उत्तम पाटील, आरपीआय आठवले गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, बेळगाव जिल्हा दलित नेते मल्लेश चौगले, रयत संघटनेचे राजू पवार, प्राध्यापक सुरेश कांबळे, प्रकाश चव्हाण, माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, उद्योजक सचिन खोत, माजी लोकनियुक्त सरपंच रणजित कांबळे, माजी नगराध्यक्ष अजित कांबळे, उद्योजक संभाजी कोपार्डे, सुमित्रा मदाळे, माजी उपनगराध्यक्ष विवेक लोटे यांच्यासह कर्नाटक व महाराष्ट्रातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती संयोजकाकडून देण्यात आली आहे. सदर कार्यक्रम दोन सत्रात होणार असून सकाळच्या सत्रात गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची मिरवणूक काढून बुद्ध विहारात प्रतिष्ठापना होणार आहे. तर दुसऱ्या सत्रात प्रमुख मान्यवरांचे मनोगत व धम्मदीक्षा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमाला निपाणी भागातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन संयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे.